अडको न्यूज नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण लोहा कंधार तालुक्यातील आपण गणेश लिंग मल्लिनाथ आश्रम हे डोनवाडा,टाकळी, वजिरगाव, येळी असा या चार गावाच्या शिवावर या ठिकाणी हे देवस्थान आहे आणि या चारही गावचे भाविक या ठिकाणी अतिशय मनोभावनेने या देवस्थानाच्या ठिकाणी येतात. आपण कालपासून या ठिकाणी पाहतात. काल या ठिकाणी दिवसभर काल देखील कार्यक्रम होता, रात्री भजन होते आणि त्यानंतर आज या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. त्यानिमित्त या ठिकाणी व्यंकटराव रुस्तुम गाडे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी देखील चर्चा करू. काय सांगणार आपण?
आम्ही बाबाचे 17-18 वर्षापासून बाबाने इथं येऊन फक्त आपलं गणपती गणेश उत्सवला झेंडा रोवलाय. झेंड्यापासून 18वा वाढदिवस चालू आहे, कधीच बंद होणार नाही असं चालू आहे इथला. दर सोमवारी इथं अन्नदान चालते. आणि तिनं आम्हाला एक 5 लाखाचं काम दिल्यामुळं आम्ही श्यामसुंदरबाईनं मागायला आम्ही केलेलं आहे. 10 लाखाचं काम झालं, आज आम्हाला कळस करायचं आहे, इच्छा आहे आमची.
या ठिकाणी या देवस्थानाचं 5 लाखाचं काम हे गावाल्याने केलेलं आहे, तर 5 लाखाचं उर्वरित काम या ठिकाणी माजी आमदार श्यामसुंदर शिंदे यांच्या आमदार निधीतून या ठिकाणी काम झालेले आहे आणि पुढील आणखी या ठिकाणी कळसाचं काम आहे आणि बरंच या ठिकाणी काम चालू आहे आणि त्याची देणगी भाविक देत आहेत आणि या ठिकाणी अतिशय उत्साहात या ठिकाणी 2 दिवसीय कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी मानिका रामकिशन ढगे पाटील आपल्यासोबत आहेत, आपण देखील त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगणार आपण?
आज श्री गणेशलिंग मल्लिनाथ बाबा 17वा वर्धापन दिन या परिसरातील सर्व भाविक भक्त दरवर्षीप्रमाणे चांगल्या थाटामाटामध्ये हा वर्धापन दिनाचा साजरा करत आहेत. तरी यावर्षी बाबांची इच्छा आहे या मंदिराचा कळसाचा बांधकाम पूर्ण व्हावं. सर्व भक्तांच्या मनामध्ये सुद्धा आहे, पण पुढाकार घेण्यासाठी काही आपले भक्त मंडळी सज्ज सुद्धा आहेत आणि हा शब्द मंदिराच्या बांधकामाचा आणि कळसाचा पूर्ण करण्यासाठी सर्वांनी तन मन धनाने काम करण्याची इच्छा बाळगली आहे.
या ठिकाणी डोनवाडा नगरीचे सरपंच देखील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करत आहोत. काय सांगा?
या आमदार साहेब श्यामसुंदर शिंदे साहेबांनी दिलेले आहेत सभा मंडप 5 लाखाचं आहे, ते काम केलेलं आहे. इथून मोरी आपण मल्लिनाथ महाराजांच्या पाठीशी राहू.
सर्व गणेशलिंग भक्त मंडळींना आम्ही सर्व पंचक्रोशीतल्या लोकांना या ठिकाणी अशी विनंती करतो की आपण सर्वांनी यथाशक्ती जमल त्या पद्धतीनं आपला जे कळसाचं काम करायचं आहे त्याच्यामध्ये लहान थोर बरे काय थेंबे थेंबे तळे साचे, मी इतकं कसं देऊ, पुढच्या नाही मोठी दिली मला द्यायला जमत नाही, असं काही कल्पना करू नका. जमल त्या पद्धतीने हातभार लावा. प्रत्येकाच्या नावाची एक तरी ईट कळसाच्या कामाला बसली पाहिजे. आणि सर्वांना गणेश लिंगाप्रती मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. व आजचा झालेला 17वा वाढदिवस हंबर्डे साहेबांनी आमच्या इथं उपस्थिती लावून आमच्या लोकांना एक प्रोत्साहन दिलं की आपलं पुढचं कार्य कसं करायचं. आणि त्यांनी सुद्धा त्यांना एक विनंती आहे आमची की प्रत्येक गावाकरता एक दिवस त्यांनी द्यावं आणि पट्टी गोळा करून या कार्याला त्यांचाच हातभार लागावं, अशी आमची सर्व गणेशलिंग भक्तातर्फे कळकळीची विनंती. जय हिंद.
ब्रह्माजी भगवानराव ढगे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. सर, काय सांगणार त्या देवस्थानाविषयी?
या देवस्थानाविषयी या ठिकाणी वजिरगाव, टाकळी, डोनवाडा, येळी आणि संभाजीनगर या परिसरामध्ये हे जे या ठिकाणी बाबांनी लिंग स्थापना केली, या ठिकाणी आमच्या गावचे पहिले लोक इथं म्हणायचे की भूत नांदत होती भूत. तर आज या ठिकाणी माणसाची वस्ती इतकी वाढून गेली की बाबांनी ज्यावेळेस या ठिकाणी गणेश लिंगाची स्थापना केली तेव्हापासून या जागेचं रंगरूप वेगळंच दृष्टी या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. आणि बाबांनी आज या गणेश लिंगाची स्थापना करून 17 वर्ष पूर्ण झाले. 17 वर्ष पण हा सतत का चालणारा वर्धापन दिनाचा कार्यक्रम इथल्या या पंचक्रोशीतल्या भक्तगणाकडून अति आनंदात उत्साहात साजरा करण्यात येतो.
या ठिकाणी आपल्यासोबत जय भारत माता सेवा समितीचे नवी दिल्लीचे राष्ट्रीय सचिव दासरावजी हंबर्डे हे देखील आपल्यासोबत आहेत. त्यांचा देखील या ठिकाणी अतिशय मोलाचा वाटा असतो या ठिकाणी हा सर्व कार्यक्रम पार पाडण्यामध्ये. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत, काय सांगणार सर?
आज या पंचक्रोशीमध्ये डोनवाडा,टाकळी,वजिरगाव, येळी आणि संभाजीनगर या पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या गणेशलिंग मल्लिनाथ आश्रमाचा देवस्थानाचा वार्षिक उत्सव कालपासून अतिशय उत्साहानं साजरा करण्यात येत आहे. या परिसरातील सगळे भाविक भक्त फार मोठ्या संख्येने रात्रीपासून या ठिकाणी उपस्थित आहेत. रात्री भजनाचा, कीर्तनाचा व समाज प्रबोधनाचा कार्यक्रम या ठिकाणी कार्यक्रम झाला. देवभक्तीबरोबर देशभक्तीची या ठिकाणी वृद्धिंगत व्हावी या उद्देशाने सद्गुरू श्री श्री हवा मल्लीनाथ बाबांनी जय भारत माता सेवा समितीची स्थापना केली नवी दिल्लीला. त्या समितीच्या वतीनं धर्म, जात, पंथ, पक्ष, पार्टीपेक्षा देश मोठा आहे. देशासाठी आपण सर्वांनी वाहून गेलं पाहिजे. ज्याप्रमाणे देशाचं संरक्षण करण्यासाठी बॉर्डरवरती मिलिटरी असते, त्याचप्रमाणे देशाच्या अंतर्गत जे काही शत्रू आहेत त्यांचा नायनाट करण्यासाठी आपण प्रत्येकाने सैनिक म्हणून सज्ज राहावं. या सर्व देशभक्तीच्या किंवा देशाच्या हितासाठी कार्य करण्या या समितीच्या मार्फत या ठिकाणी रात्री विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले आणि या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये भावी भक्तांनी संकल्प केला की या ठिकाणी गणेश उत्सव, गणेश लिंगाचा जो कळसाचा कार्यक्रम करायचा त्या या ठिकाणी बांधकाम, त्यासाठी सर्व लहान थोर यांनी संकल्प केला की आम्ही पाडव्याच्या आतमध्ये या गणेश लिंग मल्लीनाथ देवस्थानाचा जो शिखराचा कार्यक्रम आहे तो आम्ही पूर्ण करू असं सर्वांनी गावकऱ्यांनी संकल्प केला आहे. या यात्रेनिमित्त सर्व भावी भक्तांना, सर्व देशवासियांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
मल्लीनाथ महाराज की जय. गणेश मल्लीनाथ महाराज की जय.
अन्नदाता मल्लीनाथ
महाराज की जय. भारत माता की जय. भारत माता की.
या ठिकाणी अशा प्रकारे गणेश लिंग मल्लीनाथ आश्रम, डोनवाडा,टाकळी,वजिरगाव, येळी यांचा 17वा वार्षिक वर्धापन दिन अतिशय उत्साहात संपन्न झाला. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.